जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र व शिवसेना ठाणे शहर विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने श्रावण महोत्सव 2025चं भव्य आयोजन ठाण्यामध्ये करण्यात आलं होतं. स्वर्गीय गंगूबाई संभाजी शिंदे बहुउद्देशीय हॉल, संभाजीनगर येथे पार पडलेल्या कार्यक्रमाला ठाणे शहरातील महिलांचा भरघोस असा प्रतिसाद लाभला. कार्यक्रमासाठी महिलांमध्ये विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सुपर वुमन किचन पाककला स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, मेकअप स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ गृहोपयोगी वस्तू स्पर्धा यामध्ये महिला उत्साहाने सहभागी झाल्या होत्या. प्रत्येक स्पर्धेमध्ये स्त्रियांनी आपली कला आणि कौशल्य सादर करीत उपस्थितांची वाहवा मिळवली. कार्यक्रमात सामाजिक उपक्रमांनाही महत्त्व देण्यात आले. महिलांकरिता मोफत आरोग्य तपासणी शिबिरही येथे आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये मोफत चष्मे वाटप आणि मोफत वही वाटप यांसारख्या उपक्रमाचा अनेकांनी लाभ घेतला. सकाळी 11 वाजता कार्यक्रम या ठिकाणी सुरू झाला आणि 4 वाजेपर्यंत रंगला. सदर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र कार्याध्यक्ष धीरज सांबरे, शिवसेना महिला आघाडी प्रमुख माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका निर्मला कनसे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि जिजाऊ संस्थेचे सर्व सदस्य यांच्या उत्तम आयोजनातून उत्कृष्ट असून महिलांना व्यासपीठ देणारा एक सकारात्मक उपक्रम हा येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजकांनी विशेष मेहनत घेतली असून उपस्थितांनी आयोजकांचं कौतुक देखील केलं. या स्पर्धांमध्ये सहभागी स्पर्धकांना प्रथम पारितोषिक म्हणून 11,000, द्वितीय पारितोषिक म्हणून 5,000, तृतीय पारितोषिक 3,000, उत्तेजनार्थ 5 पारितोषिकं प्रत्येकी 1,000 रोख रक्कम अशी बक्षिसं देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला.
खीर संपली, खीर संपली, खीर संपली. ठीक आहे.
अरे उम्या.
जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था संस्थेद्वारे
मॅडम, एक मिनिट.
तो आता मी हातात धरणार आणि तुम्हाला खायला देणार.
मनोज सर, थोडं पाठी आहे, मनोज सर.
एक मिनिट मॅडम, मॅडम, एक मिनिट.
हे उपक्रम आदरणीय
.
मला असं वाटतं की जिजाऊ सामाजिक संस्था गेली अनेक वर्ष संपूर्ण हे जिल्ह्यामध्ये काम करते आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणात श्रावण महोत्सव भरवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण बघितले की मेकअप आर्टिस्ट असतील, मेहंदी काढणारे कलाकार असतील किंवा पाककला आणि टाकाऊपासून टिकाऊ अशा सगळ्या गोष्टींचं त्यांनी इथे प्रयोजन केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटतं महिलांसाठी एक प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे, कारण त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम होणं फार गरजेचं आहे. कारण त्यांच्यातल्या ज्या कला आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी असे कार्यक्रम होणं फार गरजेचं असतं. आणि त्याचाच मध्य साधत मला असं वाटतं की जिजाऊ सामाजिक संस्थेने हा उपक्रम घेतलेला आहे. आणि तुम्ही जर बघत असाल तर जेवणाची ही वेगळी मेजवानी आपल्याला इथे बघायला मिळते. मी तर आता मस्करीत म्हटली तुम्हाला की राजकारणात मला काय खाता नाही आलं, पण इथे आल्यानंतर सगळ्या गोष्टी मी चाखल्या. खऱ्या अर्थाने मला असं वाटतं एवढे चविष्ट पदार्थ ह्या सगळ्या महिलांनी बनवलेले आहेत आणि एक इनोव्हेशन आहे, काहीतरी वेगळं पण. जेवण तर सगळेच करत असतात, पण त्याच्यामध्ये पण काहीतरी वेगळा प्रकार करायचा हा ह्या महिलांमध्ये एक गुण आहे. आणि ते बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने आनंद होतो की आपल्याला पण असं काहीतरी करता आलं पाहिजे. पण खरंच खूप चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन जिजाऊ सामाजिक संस्थेने केलेलं आहे आणि ह्या महिलांना बक्षीस पण भरघोस इथे ठेवलेले आहेत. त्या माध्यमातून ह्या सगळ्या जणी इथे आलेल्या आहेत. तर सगळ्यांना श्रावणाच्या माझ्याकडून शुभेच्छा आहेत आणि असंच आपल्याकडून काम होत राहू दे जिजाऊ सामाजिक संस्थेकडनं आणि आपल्या ह्या भगिनींना प्रोत्साहन मिळू दे हीच सदिच्छा व्यक्त करते. असं वाटतं की कारळ्याचं एक वैशिष्ट्य असतं, ते कडू असतं, पण आता इथे आल्यानंतर कारळ्याची खीर खाल्ली मी आणि ती पण गोड लागली. तर मला असं वाटतं करणाऱ्याच्या हातामध्ये तो गोडवा असला पाहिजे. किती कडू वस्तू असेल तर ती गोड करण्याची ताकद आमच्या महिलांमध्ये आहे. त्या जेवढ्या रागीट आहेत, जेवढ्या चिडक्या आहेत, तेवढ्या म्हणजे चांगल्या स्वभावाच्या आणि मितभाषी गोड बोलणाऱ्या देखील आहे. म्हणून त्या सगळ्या गुणांचं अवलोकन मला असं वाटतं त्यांच्या जेवणामध्ये होत असतं. कधी चिडल्या तर मला असं वाटतं मसाला पण जास्ती टाकतात आणि तिखट करून टाकतात जेवण, पण कधी खूप चांगल्या मूडमध्ये असतील तर वेगळ्या प्रकारचं पण आपल्याला महिला नेहमी अन्नपूर्णा म्हणून आपण तिच्याकडे बघतो आणि वेगळा प्रकार आज या माध्यमातून इथे करायला भेटलेला आहे त्यांना. आणि श्रावण आलेला आहे आणि प्रत्येक माहेरवाशीण मला असं वाटतं श्रावणाच्या नागपंचमीपासून आपल्या माहेराकडे येत असते आणि आपल्या सखींमध्ये रमत असते. मला असं वाटतं की तसाच प्रकार आज इथे कुठेतरी बघायला मिळतोय की सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेल्या महिला एकत्र होऊन आपल्या सगळ्या वस्तूचं प्रदर्शन इथे करतायत आणि खूप चांगल्या प्रकारचं आयोजन इथे झालेलं आहे.